मंडळी, आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, फक्त महाराष्ट्र म्हणण्यापेक्षा संपूर्ण देशभरामध्ये एक चर्चा होती, ते म्हणजे की मुंबईमध्ये सुरू असलेलं मनोज जरांगे यांचं आंदोलन. आता हे आंदोलन जवळपास 2 ते 3 वर्षापासून हे आंदोलन सुरू होतं. आता तुम्ही बघत असाल, हे बॅनर दिसते का तुम्हाला पाठीमागे? हे बॅनर दाखवा. हे बॅनर दिसतंय, हे बॅनर आहे चलो मुंबई किंवा मुंबईमध्ये उपोषणाला जायचं, आंदोलन करायचं म्हणून मनोज जरांगे हे जे आहे ते 29 ऑगस्टला मुंबईला गेले होते. असंख्य लाखो मराठा समाज आहे तो मुंबईला गेला होता. आपण मुंबईमधले अनेक व्हिडिओ पाहिले असतील. तुम्ही कुठलंही चॅनल ओपन केलं की फक्त एकच बातमी होती, मराठा आरक्षण आणि मराठा आरक्षण. मराठा आरक्षणावरती सरकार आज 7वा दिवस होता, सॉरी 5वा दिवस होता आणि 5व्या दिवसानंतर देखील सरकार कुठेतरी भूमिका घेत नाही असे एक नेरेटिव्ह सेट होत होतं. मात्र मनोज जरांगे पाटील जे आहेत ते त्यांच्या मागणीवरती ठाम होते. तुम्ही जवळ या, मागणीवरती ठाम होते आणि मागणीवरती ठाम असताना आज सगळ्यात मोठा विजय त्यांना त्यांच्या जवळपास सगळ्याच सातारा गॅजेट सोडलं तर सातारा गॅजेटबद्दल देखील शिवेंद्रराजे भोसले जे की लातूरचे पालकमंत्री आहेत आणि मंत्रीसुद्धा आहेत, त्यांनी शब्द दिला आहे. आणि ह्या सगळ्या संदर्भामध्ये आता सगळे मराठा बांधव आहेत, आपण त्यांच्याकडनं त्यांची प्रतिक्रिया विचारून घेणार, त्यांच्या भावना काय आहेत. काय आता एकूणच मोठा लढा जिंकला, तुमच्या भावना काय?
हा विजय मराठा एकजुटीचा आहे आणि असंख्य मराठ्याला यामधून दिलासा मिळालेला आहे. आणि तसं पाहता मराठा समाज हा फार मागासलेला समाज म्हणून घोषित झाला होता. मराठ्याच्या अनेक व्यथा होत्या, अनेक शिक्षणाच्या मध्ये मागासलेला मराठा होता. आणि हा मागासलेला मराठ्याचा जो प्रश्न आहे ही केवळ मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाच्या खाली आंदोलन होतं आणि हा माणूस निस्वार्थी असल्यामुळे आणि यांच्या कष्टाला फळ येत या ठिकाणी आलेलं आहे. आणि याच्यामध्ये संदर्भामध्ये असंख्य OBC समाजाला मराठा समाज हा सुरुवातीपासून 18 पगड जातीला एकत्र घेऊन चालणारा मराठा समाज आहे आणि इथून पुढे यानंतरही 18 पगड जातीला सोबत घेऊन चालणार मराठा समाज हा चालणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिकवणीवर हा समाज चालणार आहे. आणि ह्याच्यामधून मराठ्यांचा आनंद एकदम आनंदी जो आहे.
मनात आनंद आहे, आनंद आहे.
आणि ह्याच्यामधून हा मोठा जल्लोष आहे, हा मराठा एकजुटीचा जल्लोष आहे. हा जल्लोष मनोजदादा जरांगे पाटलाचा आहे.
काय वाटतं, सरकार कुठेतरी वेळकाढूपणा घेत होतं? आज 5वा दिवस होता मनोज जरांगेंचा, 2 दिवसापासून त्यांनी अन्न देखील सोडलं होतं. काय वाटतं?
नक्कीच सरकारने कुठंतरी वेळ काढूपणा केला, परंतु आज याच सरकारने जे कोर्टाने सकाळी निर्देश दिले की बाबा तुम्ही तात्काळ ह्यावरती काहीतरी निर्णय घ्या, आणि हा निर्णय एकतर अगोदर ह्यांनी थोडं 2 दिवस अगोदर घेतला असता की आमचे जे हाल झाले मराठा बांधवांचे ते झाले नसते, परंतु जे निर्णय घेतला त्याचं आम्ही स्वागत करत आहोत. आणि बाबासाहेबांनी जी घटना लिहिली वारंवार त्या घटनेचा उल्लेख करत होते की बाबा घटनेत तुम्ही करा, पण त्याच घटनेवर आज हे आरक्षण आम्हाला मनोजदादा जरांगे पाटील यांनी दिलेलं आहे. आणि आम्हाला तर आम्ही म्हणतो आम्हाला कोणी नेता नाही ना कोणी काहीच नाही, फक्त मनोजदादा जरांगेच आमचे नेते, आमचे मार्गदर्शक आणि नेते, कारण त्यांच्यावरच आज आमचं जे काही मिळालं आणि त्यांनी जोपर्यंत आहेत तोपर्यंत हा समाज त्यांना कधीच विसरणार नाही आणि त्यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे राहू.
रेणापूरनं यामध्ये फार महत्त्वाची भूमिका घेतली होती. ह्याच ठिकाणी तो मंडप टाकला होता. आम्ही तुम्हाला पाहिले त्या आंदोलनामध्ये. एकूणच एवढ्या वर्षाचं आंदोलन, सगळ्या मागण्या मान्य होणं, काय भावना आहेत?
माझ्या अशा भावना आहेत की छत्रपती शिवाजी महाराजाच्या नंतर ज्या पद्धतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले त्यानंतर जर या कलियुगामध्ये बघितलं तर मराठा समाजासाठी छत्रपती म्हणून फक्त जरांगे पाटील संबोधल्या जातील येणाऱ्या काळामध्ये आणि पूर्ण भविष्यभर जरांगे पाटील हेच मराठा समाजाचा आराध्य दैवत असेल ह्या पद्धतीमध्ये मी सांगतो. कारण सर्वसामान्याच्या व्यथा ही प्रत्येकाला स्वतःलाच झळा लागतात. आज शैक्षणिक क्षेत्रामध्ये मराठा समाजाला बघायला गेलं तर 30% भूमिहीन समाज आहे पूर्ण राज्यामध्ये आणि 30% भूमिहीन समाज असताना जो व्यक्ती 1 एकर, 1.5 एकर, 2 एकरचा आहे त्या व्यक्तीच्या लेकराला शिक्षण घेत असताना काय वेदना होतात ही सर्वसामान्यांनाच माहिती आहे.
बरं, मला सांगा आता हे सगळं होत असताना सरकारनं आता जी भूमिका घेतली किंवा GR काढलेत हे टिकतील?
हां हां
आनंद आहे, आनंदामध्ये वाक्य नको आहे पण
एकदम आनंदामध्ये सांगतो मी की सरकारनं ह्या भूमिका पूर्णतः न्यायालयीन प्रकरणीतून तयार करून जरांगे पाटलासमोर मांडलेले आहेत आणि तो GR दिलेला आहे. आमचा आत्मविश्वास आहे की या 100% टिकणार म्हणजे टिकणार, हे आमचा आत्मविश्वास आहे.
काय भावना आहेत? काय भावना आहेत?
हे महाराष्ट्र मराठ्याचा आहे आणि त्यांना आरक्षण देणं भागच होतं. जरांगे पाटलांनी त्यांना चांगल्या पद्धतीनं झुकिवलं आणि मराठाला आरक्षण दिलं, हीच आम्हाला आनंद आहे.
आनंद. काय एकूणच सरकार अन्न पाणी बंद केलं होतं, मग मराठ्यांनी ओघ दिला की पूर्ण मुंबईला खाद्य पुरल एवढ्या भाकरी वगैरे पुरवल्या. काय वाटत सरकार कुठेतरी असं म्हणजे जाणीवपूर्वक करत होतं का?
जाणीवपूर्वक करत होतं. तर आमचा समाज मागं पडला नाही.
एकजूट आहे
एकजुटीनं पूर्ण खेड्यापाड्यातून भाकरी, चटणी, भाकर, पाणी, फळं सगळं पुरवील, महिनाभर पुरवील असं मराठा समाजानं निश्चय केला होता आणि ती पूर्ण करण्याची तयारी मराठा समाजाने केली आहे.
पुन्हा एकदा मनोज जरांगे हिरो झाले, हिरो झाले,
हिरो झाले,
हिरो होतेच पहिले.
हिरो होते.
हिरो.
आणि काय तू तरुण आहेस, तुला काय वाटतंय जर वाशीमधल्या सरकार जर गुलाल उधळला आणि परत आणि असं जर झालं तर पुन्हा काय भूमिका असेल मराठा समाजाची एकूण?
जर तसं झालंच परत तर मनोजदादा जरांगे पाटील परत जे म्हणतील, मग फडणवीस साहेब सागरवर असतील, नाही वर्षावर असतील, नाही दिल्लीत असतील, तर आंदोलन तिकडे छेडलं जाईल.
हम्म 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 ह्या तरुणांच्या भावना आहेत. आपण होतो ते रेणापूरमध्ये, रेणापूरमधल्या लोकांच्या भावना. आपण रेणापूरनं मनोज जरांगे पाटलांना खूप मोठा सपोर्ट केला होता. मनोज जरांगे पाटलांच्या बाबतीत त्यांच्या आंदोलनाला खूप मोठा पाठिंबा दिला होता. आणि याच ठिकाणी मी जे थांबलो आहे त्या ठिकाणी काही एक वर्षापूर्वी देखील इथं आंदोलन मोठं उभा टाकलं होतं. आणि ह्या सगळ्या घडामोडी घडत असताना आता देवेंद्र फडणवीस जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी आणि एक समिती उपसमिती नेमली होती, त्या समितीनं हे सगळं आता त्यांच्या जे जवळपास मागण्या मान्य केल्यात. बाबा, मला एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे. मनोज दादांनी सांगितलं होतं की जर फडणवीसांनी जर समजा मुख्यमंत्र्यांनी जर आरक्षण दिलं त्यांना डोक्यावर घेणार, आता घेणार का डोक्यावर समाज?
हो, घेणार ना.
हम्म
आरक्षण दिल्यास तर घेणारच ना. हो, घेणार.
घेणार नाही. नुसतं आता जबाबदारी त्यांची आहे.
ओके.
हम्म
नुसत्या GR काढला म्हणजे संपलं नाही, तर त्या गोष्टी राबवल्या पाहिजेत प्रत्यक्षात.
हम्म हम्म हम्म
प्रत्येकाला म्हणजे मराठ्याला सर्टिफिकेट मिळालं पाहिजे, त्याचा लाभ मिळाला पाहिजे, तर खऱ्या अर्थानं ते लागू झालं असं होईल.
हम्म हम्म
आणि ती जबाबदारी पूर्णपणे फडणवीसांची आहे.
हम्म फडणवीसांनी.
हां, आणि त्यांनी ती पूर्ण पाडतील अशी अपेक्षा करतोच आम्ही, नाहीतर आम्ही तर आहोतच.
हम्म हो. पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये मराठ्यांची जी लढा असतो, मराठ्यांचा जो, हां बोला बोला.
आत्ता जे मराठी गेले का ते फक्त 1-2% गेले होते, बाकीचे जायचे आता इथून पुढे जाणार होते.
हम्म हम्म
आजची तयारी होती.
सरकार हुशार होतं, त्यांनी ओळखलं, ते यायच्या अगोदरच GR काढला.
हम्म म्हणजे कानकून लागली होती का सरकारला?
हे हां, त्यांना कानकून लागली होती, हां, घाबरलेलं होतं.
हो, कानपूर सरकारला लागली होती आणि सरकार पूर्णतः घाबरलेलं होतं. त्यामुळे जे आंदोलनामध्ये अफवा पसरणे किंवा काही वाईट गोष्टी मराठा समाजाविषयी पसरवल्या ते जाणून बुजून होत्या.
हा हो हो,
मराठा समाजाचं आंदोलन बदनाम करण्यासाठी होतं ते.
थांबवण्याचे प्रयत्न केले पण थांबणार नव्हते. आता तर सुरू झाले होते जायचे.
एकूणच आपण एकूणच या सगळ्या आंदोलनाबद्दलच्या पूर्ण लाईव्ह अपडेट जे आहे ते आपल्या Jan Man Tak चॅनलच्या माध्यमातून रोजच देत होतो. असं कुठंतरी नेरेटिव्ह सेट केलं जात होतं की मराठा समाज हुल्लडबाजी करतोय, मराठा समाज रस्त्यावरती येतोय, मराठा समाज स्ट्रेट लाईटवरती चढतोय. ह्या सगळ्या घडामोडी घडत असताना सरकारनं मग कोर्टाला पुढं केलं. कोर्टाने सांगितलं की बाबा हे आंदोलन तुम्हाला आम्ही 5,000चा जो नियम लावला आहे, 5,000च फक्त लोक, ते बी आझाद मैदानावरच पाहिजेत. मला एक जाणीवपूर्वक तुम्हाला सांगायचं आहे, माझ्या अनुभव असतो, मी ज्या दिवसापासून पत्रकारिता करतो त्या दिवसापासून असा कुठलाही राजकारणाचा नेता झाला नाही, अजून कुणीही झालं नाही की पण एका शब्दावरती माझ्यामध्ये 2च का 10 मिनिटामध्ये सगळे आझाद मैदानावरची CST समोरच्या गाड्या ज्या आहेत त्या त्या ठिकाणी लागल्या गेल्या. फार मोठंही आंदोलन होतं आणि हे आंदोलन फक्त आणि फक्त कंट्रोल करत होते ते मनोज जरांगे पाटील. मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन कंट्रोल फक्त त्यांच्यामुळं होत होतं. त्यांनी शब्द दिला की मराठे त्या पद्धतीने ते सगळं अनुकरण करत होते, म्हणूनच कुठंतरी या आंदोलनाला यश आलं आहे. मनोज जरांगे पाटलांनी जी भूमिका ठोस घेतली होती, जो निर्णय ठाम त्यांनी घेतला होता की मी या विषयावरती लक्ष करतोय आणि त्यांनी अभ्यासकांना बोलवल्या, सगळ्या गोष्टी घडल्या. एकूणच आता मला ह्या सगळ्या मराठा बांधवांचा जो आनंद दिसतोय, काय म्हणता?
शेवटी आणखीन एक मनोजदादांनी जे वाक्य वापरलेलं आहे, कोण आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले, त्यांना त्यांनी सांगितलं की बाबा आम्ही तुमच्याकडे बघून 15 दिवस नाही 1 महिना देऊ, पण जर हे नाही झालं तर आम्ही तुमच्या घरी येऊन बसू.
हम्म, हम्म. हम्म, हम्म,
म्हणजे जरांगे पाटलांनी विश्वास कोणावर ठेवला?
हम्म. म्हणजे वचका घेतलाय वचका घेतलायच.
हा, हे आम्ही त्यांनी शिवेंद्रराजे भोसलेकडे बघून आज ते खरेच राजे आहेत, जनतेचे राजे आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यावर आम्ही विश्वास ठेवलेला आहे.
गादीचा सन्मान केलाय.
हां, त्या गादीचा सन्मान म्हणून त्यांनी 15च्या दिवस एक महिना आम्ही वेळ देऊ असं त्यांनी जरांगे पाटील बोललेले आहेत. हे वाक्य त्या सरकारनेही लक्षात घ्यावे की राज्याकडे बघून, राजाकडे बघून आम्ही तिथं माघार घेतलेली आहे थोडी, आणि तेच वाक्य जरांगे पाटील यांनी बोललेले आहेत.
आता बोलता बोलता यांनी सांगितलं की फक्त 1 ते 2% मराठा समाज हा मुंबईला गेला होता, पण हे सगळं होत असताना आता सरकारनं कुठेतरी यांच्या मागण्या मान्य केल्यात. आज गुलाल उधळला, हे खाली बघा, हे खाली गुलाल आता आहे, फटाकडे वगैरे लावलेत. आता बघूयात सरकार अजून या सगळ्या भूमिकेकडे कसं पाहत आहे. माझे सहकारी शिंदे मी चंद्रकांत सूर्यवंशी, Jan Man Tak, Renapur, Latur.
Manoj Jarange पाटलाचा, मनोज जरांगे पाटलाचा, एक मराठा, एक मराठा, जय भवानी, जय भवानी, मनोज जरांगे पाटलाचा, मनोज जरांगे पाटलाचा, जय भवानी, जय भवानी.